International Cricket Council ने India vs Australia men's series एक नवीन ट्रायल रूल इंट्रोड्यूस केला आहे, तेही व्हाईट बॉलसाठी. या रूलचा उद्देश आहे मॉडर्न क्रिकेटमध्ये बॅट आणि बॉलमधील बॅलन्स रिस्टोअर करणे. गेल्या काही वर्षात लिमिटेड ओव्हर्स क्रिकेट खूपच बॅटर फ्रेंडली झाले आहे, जिथे बॅटर्स क्रीजवरून मूव्ह होऊन बॉलर्सची लाईन आणि अँगल मॅन्युप्युलेट करतात. या मोमेंटमुळे काही वेळा गुड डिलिव्हरीज पण वाईड डिक्लेअर होतात, ज्यामुळे बॉलर्स फ्रस्ट्रेट होतात. हाच इम्बॅलन्स दूर करायचा असेल तर ICCने हा revised wide ball rule test करायला सुरुवात केली आहे, जो बॉलर्स आणि बॅटर्स दोघांसाठी गेमचा अप्रोच बदलू शकतो. जुन्या लॉनुसार वाईड काउंट करायचा बेस होता बॅटरचा नॉर्मल बॅटिंग पोझिशनवर, पण ही कन्सेप्ट ब्लर्ड झाली, कारण Suryakumar Yadav, Travis Head आणि KL Rahul सारखे बॅटर्स क्रीजवर खूप मुवमेंट करतात. काही वेळा ऑफ स्टंपच्या बाहेर जाऊन तर काही वेळा लेग साईडला क्रॉस होतात. बॉलर्ससाठी ॲडजस्टमेंट करणे अवघड होते, कारण अंपायर बॅटरची मुवमेंट बघून वाईड कॉल करत होते. पण ICCचा हा नवा ट्रायल रूल म्हणतो की वाईड डिलिव्हरीच्या वेळेस बॅटरची पोझिशन बघून जज केले जाईल. म्हणजेच बॉलरने बॉल डिलिव्हर केल्यानंतर बॅटर जर क्रीजमधून मूव्ह झाला तर वाईड लाईन त्याच्या मोमेंटनुसार शिफ्ट होणार नाही. या रूलचा इम्पॅक्ट आता India vs Australia ODI सिरीजमधून दिसून येतोय. Jasprit Bumrah, जॉस हेझलवूड आणि Mitchell Starc सारखे बॉलर्स आता टाईट लाईन्सवर बॉल करताना अधिक कॉन्फिडेंट दिसत आहेत. लेग साईडवर तर एक प्रोटेक्टेड एरिया मार्कर पण ॲड केला गेला आहे, जो लेग स्टंप पासून पॉपिंग क्रीज पर्यंत एक्सटेंड होतो. आता जर बॉल लाईन आणि लेग स्टंपच्या मध्ये गेला तर अंपायर तो ऑटोमॅटिकली वाईड कन्सिडर करणार नाही. हा रूल बॉलर्सला फ्रीडम देतोय की ते पॅड्स अटॅक करू शकतात आणि लाईन आणि लेंथ मिक्स करू शकतात. इंडियासाठी हा रूल एक गेम चेंजर प्रूव्ह होऊ शकतो. Jasprit Bumrah आणि मोहम्मद सिराज सारखे बॉलर्स जे ॲक्युरेट यॉर्कर्स आणि अटॅकिंग लाईनसाठी ओळखले जातात, त्यांना आता या रूलचा फुल सपोर्ट मिळतोय. दुसऱ्या बाजूला Virat Kohli, शुभमन गिल आणि Suryakumar Yadav सारखे बॅटर्स जे शफल करून स्कोरिंग एरिया ओपन करतात, त्यांना जरा कॉशियस राहावं लागेल. ऑस्ट्रेलिया कॅम्प पण या रूलमुळे इम्पॅक्ट होणार. स्क्वॉडमधील Travis Head, मिचेल मार्श सारखे अग्रेसिव्ह बॅटर्स जे शफलवर रिले करतात, त्यांची स्ट्रॅटेजी पण बॅकफायर होऊ शकते. पण Mitchell Starc आणि जॉस हेझलवूड सारखे बॉलर्ससाठी आता अटॅकिंग लाईन्स कॉन्फिडंटपणे बॉल करू शकतील. हा रूल एक अटेम्प्ट आहे मॉडर्न व्हाईट बॉल क्रिकेटमधील लॉस्ट बॅलन्स परत आणायचा. पॉवर हिटिंग आणि फ्लॅट पिचेसमुळे बॉलर्सला डिसएडव्हान्टेज होता, पण आता हा रूल त्यांच्या डिसिप्लिन आणि ॲक्युरसीला रिवॉर्ड करतो. स्ट्रेट लाईन्स बॉल करायची कॅपॅसिटी असा बॉलर्सला आता ॲडव्हान्टेज मिळतोय, स्पेशली डेथ ओव्हर्समध्ये. पण काही चॅलेंजेस पण आहेत. अंपायर्सला आता बॅटरची एक्झॅक्ट पोझिशन डिलिव्हरीच्या मोमेंटला ऑब्झर्व करावी लागेल, जे फास्ट पेस सिच्युएशनमध्ये टफ ठरू शकतं. कन्सिस्टन्सीचा पण एक मोठा प्रश्न उभा आहे. वेगवेगळ्या अंपायर्स पोझिशन ॲट रिलीज कसं इंटरप्रिट करतील?
पण हा ट्रायलचा फीडबॅक India vs Australia सिरीजमध्ये प्लेयर्स आणि ऑफिशियलकडून घेतला जाणार, ज्यावर हा रूल परमनंट करायचा की नाही हे ठरणार. फॅन्सनी पण या रूलमुळे सटल टॅक्टिकल चेंजेस लक्षात घेतले आहेत. Jasprit Bumrah सारखे बॉलर्स स्ट्रेटर फील्ड सेट करतात आणि क्रीजचं क्रिएटिव्ह यूज करतात, तर Virat Kohli आणि Travis Head सारखे बॅटर्स कन्व्हेन्शनल फुटवर्कवर परत येत आहेत. हे सगळे बदल या मॅचला अधिक बॅलन्स, अनप्रेडिक्टेबल आणि एक्साइटिंग बनवत आहेत, जिथे बॅट वर्सेस बॉलचा खरा एसेन्स परत दिसून येतोय. शेवटच्या अनालिसिसमध्ये सांगायचं तर हा वाईड रूल ट्रायल ICCचा एक बोल्ड स्टेप आहे, जे क्रिकेटच्या इव्हॉल्युशन एक्सेप्ट करतो पण फेअरनेस मेंटेन करायचा प्रयत्न पण करतो. India vs Australia men's series हा या रूलचा परफेक्ट टेस्टिंग ग्राउंड बनला आहे, कारण दोन्ही टीम्समध्ये वर्ल्ड क्लास बॅटर्स आणि बॉलर्स आहेत. जर हे सक्सेसफुल झाले तर हा रूल व्हाईट बॉल क्रिकेटमध्ये ग्लोबली लागू होऊ शकतो, ज्यामुळे बॉलर्स आणि बॅटर्स दोन्हीच्या स्ट्रॅटेजीचा गेम बदलेल. आता या सिरीजमध्ये प्रत्येक वाईड कॉल स्पॉटलाईटमध्ये असणार आहे. हे फक्त अंपायरिंग डिसिजन नाही, तर लिमिटेड ओव्हर्स क्रिकेटच्या फ्युचरची एक महत्त्वाची झलक पण दर्शवतो. तुम्हाला या नवीन रूलबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी AGC Sportsला सबस्क्राईब करायला विसरू नका.